संध्याकाळी 8 वाजता इथं आली आणि रात्री 4:15 वाजता हत्ती इथं येऊन नारळाची नुकसान केली आणि आमची गाडी पूर्ण डॅमेज करून टाकली घराच्या शेजारी. बंदोबस्त करण्यासाठी किंवा ते फॉरेस्ट डिपार्टमेंट इथं प्रत्यक्षात आल्याशिवाय आम्ही गाडी जागेवर हलवणार नाही. वन विभागाला ह्याच्या अगोदर वन विभागाची माणसं रात्रीचे ट्रॅव्हलिंगसाठी फिरतच असतात, पण रस्त्यानं फिरत असतात. ते इथं काय बघत नाही, बॅटरीक मारतात, रस्ता गाडीतनं उतरत नाही आणि असं लोकांचं नुकसान होत आहे.
उपयोगच झाला नाही. आज हत्ती आला तो. जर तो ड्रोन त्यांनी संध्याकाळी 4 वाजता जर इथे आसपास उडवला असता तर समजलं असतं ना हत्तीचा बाबा आज कुठे आहे लोकेशन, इथे येणार आहे का नाही.
कळलं असतं हत्ती कुठे आहे.
हत्ती आला, 20 माड टाकले, तिथे परत 4 माड टाकले, त्याच्यानंतर परत जाऊन रात्रभर त्याने जवळजवळ 25 ते 30 माडां अक्षरशः टाकलेले आहेत.
दोन माड टाकून 25 लाखाचं
मग तोपर्यंत ह्या गस्त घालणाऱ्या टीमला याची कोणतीही कल्पना नाही.
त्याचा नंबर नाही माझ्या.
साहेब, माड हे जाऊन त्याचं खाद्य म्हणून खाल्लं, त्या गाडीला जाऊन तो हे करतोय, धक्का देतोय, तोडतो घरात जाऊन.
आणि ते पण घरात जाऊन.
आणि गाडी फोडली ना, संबंधित जे रात्री गस्त घालणारी टीम होती ते जरा वेळ तरी थांबायला पाहिजे होते.
न.
त्यांनी काय सांगितलं, 7 वाजता माझी ड्युटी संपली, आता मी थांबणार नाही.
हे काय बोलणं झालं?
पण त्या गाडी जे गाडीवाला निदान सांगा तरी बाबा आमच्या मालमत्तेतून तुमच्या गाडीचे नुकसान झाली, जरा वेळ थांबा तरी. अजून पोचले ना, आता 10 वाजले, रात्री 12 वाजता वाटतं गाडी, ह्यांना ती माहीत पण नाही गाडी फोडली वगैरे का. आणि थांबले ना. आम्ही सकाळी इथे 4 जण उभे आहोत, ह्यांची गाडी वाट वापस येणार, हे अजिबात कोणच थांबले नाही.
अजूनपर्यंत आले नाहीत म्हणजे
फोन लावला त्यांना, फोन लावला, त्यांनी सांगितलं माझी 7ची ड्युटी संपली.
हा एक लक्षात घ्या साहेब.
गस्त घालणारी टीम त्यांच्या मागे नव्हती ना, कुठे होती गस्त घालणारी? गस्त घालणाऱ्या टीमला माहित तरी आहे का ती गाडी फोडली ती?
तुमची ना सांगायचं म्हणजे का आता गस्त घालणारी टीम तुमची बरोबर
भाऊसाहेब, मी काल तुमच्याकडे गेलो होतो.
एकट्या एकट्याच बोला रे.
10:45 वाजता विजगरच्या दिशेने चालू होती. विजगरला हत्ती होता का भाऊसाहेब सांगा? हा, विजगरला हत्ती होता का?
काल एवढी घटना घडली, हे पत्रकार तिथे होते, मॅडम येणार म्हणून सांगितलं, अजूनपर्यंत मॅडम कुठे राहिली?
आम्ही पुढचा शेवटपर्यंत गेलो ना
मुळात त्या टीमला माहीतच नाही की हत्ती खय असता तोच माहीत ना मुळात त्या
काल वाडा पडला.
फक्त.
टीमला. त्या दिवशी पण तसंच केलं त्यांनी.
आणि तो तुम्ही ना ते ड्रोन वगैरे त्यांना देऊच नका. त्यांचं काय आलं माहिती, गाडीत बसायचं आणि व्हिडिओ शूटिंग पिक्चर कसा बघत आहे तुम्ही.
गावात हत्ती.
साहेब 3-4 माड पहिल्यांदा 9 वाजता इथे घातले, म्हणजे आता तिथे जाऊन बोलले तर आतमध्ये माड पडलेले आहेत. ते माड जेव्हा पडले असतं जरा जरी जाग पाहिजे, नुसतं गाडी घेऊन रोड आता.